नमस्कार, मी गायत्री. Gayatri's kitchen kattaमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत कुरकुरे. अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. सर्वप्रथम मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि जिरे घातले आहे, चवीनुसार मीठ. याला चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची आणि आता यामध्ये आपण तांदळाचं जे पीठ असतं ते घातलेलं आहे आणि याला चांगलं वाफ येऊ द्यायची आहे. व्यवस्थित हलवून त्याला वाफ येऊ द्यायची आहे. हे लगेच घट्ट व्हायला लागतं आणि हे या क्वांटिटीमध्ये घट्ट झालं की आपण याला बंद करून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मी थोडंसं तेल घालते आहे यामध्ये. एकदम ऑप्शनल आहे तेल घालायचं, म्हणजे याला छान कुरकुरीत चव येईल. आणि आता आपण याचे कुरकुरे तयार करून घेऊया. खालीवर खालीवर करून घ्यायचे आपण याला. एकदम शेपमध्ये आलं पाहिजे असं नाही, कारण ते कुरकुरे थोडेसे कुठे मोठे छोटे असतात, त्यामुळे आपण ते तशाच पद्धतीने करून घ्यायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. अगदी लवकर बनतात हे आणि खायला पण एकदम कुरकुरीत छान लागतात आणि अगदी कमी साहित्यामध्ये होतात आणि मुलांना जास्त आवडतात. त्यामुळे बाहेरचे खाणं चांगलं नसतं, त्यामुळे आपण घरचंच खावं. आता आपण याला छान प्रकारे तळून घेऊयात. त्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि हे कुरकुरे जे आपण तयार केलेले आहेत ते यामध्ये हळूहळू सोडूयात. अगदी छान त्याला खरपूस असं भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं आहे, सॉरी. एकदम खुसखुशीत लागतात आणि बाहेरच्या जसे की बाजारात मिळतात तसेच होतात हे. आणि घरी केल्यामुळे ते एकदम पौष्टिक पण असतात. आपल्या मुलांना, खास करून लहान मुलांना खूप आवडतात ते. आता मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि चाट मसाला घालते आहे मी. चाट मसाल्याशिवाय चव नाही येणार, त्यामुळे तो लागेलच. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण हे तळलेले जे कुरकुरे आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत आणि याला चांगलं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे हे सगळीकडे मिक्स होईल. आणि हे रेडी झालेले आहेत आपले कुरकुरे.
चांगलं शेतात.
आता हे वर आले तर काढून घ्यायचे.
जाते ते.
एवढं खतरनाक.